मोदी सरकार आणि देवेंद्र सरकार शेतकऱ्याचा किती छळ करावा म्हणजे संभाजी राजाचा छत्रपती छावा पिक्चर बघितल्यापासून वाटतंय वाटतय संभाजी राजाचा जसा छळ झाला तसा शेतकऱ्याचा छळ या सरकारच्या काळामध्ये होत आहे मोदीचं सरकार आल्यापासून शेतकऱ्याला शेतकऱ्याचा माल आरतीवर न घालता हमी भावानं हमी केंद्रावर घालायची पाळी सर्व शेतकऱ्याला आले आता इथं असलेले सर्व शेतकरी हनुमंतराव कधी सोयाबीन हमी भावानं केंद्रावर घालायची पाळी आली का सगळ आजपर्यंत जसं सोयाबीन पिकवतात तसं सोयाबीन हमी भाव केंद्रावर घालायची पाळी आजपर्यंत आली नाही पण मोदी सरकारच्या धोरणामुळे बाहेर देशातली दिवस आयात केल्यामुळं आपणाला ह्या वर्षी सोयाबीन हमी भाव केंद्राने घालावं लागलं हमी भाव केंद्रावर सुद्धा सरसकट केंद्रावर सोयाबीन घेतलं नाही म्हणून व्यापाऱ्याला कमी भावानं तीन साडेतीन हजाराने सोयाबीन घालायची थे। पाळी शेतकऱ्याला आली हे फक्त धोरण कुणाचं आहे तर मोदीचं धोरण आहे शेतकऱ्याला ना भाव नाही शेतकऱ्याच्या मालाला ना भाव येत नाही मुलं खताचे भाव वाढवले जमिनीच्या औषधाचे भाव आणि शेतकऱ्याच्या मालाला ना भाव नाही म्हणजे एक प्रकारची प्रवणूक शेतकऱ्याची या सरकारच्या माध्यमातून होते पीक विमा आपण गेले दोन तीन वर्षापासून पीक विमा भरतो एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर शेतकऱ्याला वाटलं की आम्हाला विम्याचे पैसे भरायची गरज पडणार आणि एकच रुपयामध्ये पीक विमा भरायची पाळी आले शेतकरी खुश झाले काय तर शिंदेचा निर्णय चांगला आहे एक रुपयामध्ये पीक विमा भरावे लागते पण तुम्हाला सर्वांना सांगतो हेक्टरी वीस हजार रुपये विमा कंपनीला शासन देते आपल्या जिल्ह्याचे खासदार आपले खासदार वमराजे निमाळकरांनी लोकसभेमध्ये मागणी केली की पीक विम्याचे कंपनीला जे पैसे हेक्टरी वीस हजार रुपये शासन देतय ते अनुदान स्वरूपात ऐवजी डायरेक्ट शेतकऱ्याला दिलं तर कर शेतकऱ्या